नमस्कार मित्रमंडळींना, तर सर्वांना शुभ सकाळ. आणि सकाळ सकाळचं वातावरण एकदम शांत आहे. आणि मी लागले इकडं स्वयंपाकाला. शेंगदाणे भाजून घेते, काल फोडलेले आपण. आणि इथं आपल्याला करायची कोबीची भाजी. तर कोबी छान आहे. आणि आता कोबी चिरून घेते, चिरून धुवून ठेवते. इथं कोबी चिरून घेतला आहे आणि पाण्यात ठेवला आहे, धुवून आता फोडणी देऊन घेते याला. कोबीची भाजी झाली आता. आणि इथं पीठ पण मळून झालंय माझं. आता चपाती करून घेते आता मी. नऊ वाजले ते, स्वयंपाक झाला, भांडी पण घासून घेतली. आता आम्ही जेवण करायला बसणार आहे. पाऊस थांबलाय आणि जेवण ती झाली. आता टमाटी तोडायला जायचं आहे आम्हाला. आज शनिवार आहे आणि बाल्याला सुट्टी. बाले काय खेळतोय? काय खेळतोय?
ही
हे घेतोय जे सी बी आणि ट्रक आणि माती आहे का नाही?
एवढं मोठं ह्याच्यात बनले
भरली वे.
आता ह्याला नाही.
बर चल, तुला यायचं का नाही माळावर? चल मग.
पण हे कसं?
पाण्याची कशी घेतली, आता निघाला आता माळावर. हा वाजले ते. आणि इथं टमाट तोडायला चालू केलं आता आम्ही. इकडं तिघी जणी मिळून टमाट तोडतोय. आणि बाल्या आला इथं खेळायला माळावर. मामा गुरा एक गुराकडं इथं घरी कोणच नाही, त्यामुळे माळावर आणले बाल्याला. कागदावर वततो आता नेऊन बादल्या भरून. कॅरेट काय आले नाही ते अजून. चला टमाटर तोडून घेऊया आता. इथं एका हातनात एक बादली भरली. तर आता बारा वाजले, त्या एक एक पात लागली आमची. कडची राहिली तेवढे घेऊन येतोय. आणि इकडं आत्याची पात लागली होती, बसल्या ते निवडायला. थोडं थोडं निवडलं म्हणजे उरकत नाही तर संध्याकाळी भरपूर राडा होतोय.
कोणाला राही बघ राडा उठ.
पाणी प्यायला बसल्या होत्या, ते निवडायलाच बसल्या, परत राडा होतोय म्हणून. व्हायचं काय झालं बाल्या?
एवढं दोन बादल्या वर का तास कॅरेट हॅलो, त्या दोन बादल्यावर.
हा मी कावली वय,
हम्म का ग कावली ग आलत का हो लागायला लेकरू.
मी कावली म्हणून नका आलं नाही का?
हम्म
तर टमाटे निवडून झाले ते आता आतीची.
निवडली बाई आता काय म्हणलं एखादी अर्धी पात लागूस तर निवडावी काय तर झाकाय तर नको का नीट नीट.
मग काय झाकावं लागतंय, टिपकायला लागल्या बारीक बारीक.
मग काय पुन्हा टिपका ते दीपू नाही भिजून त्याची नाही नेला त्रास व्हायचा. दोन दिवसांनी लाईट झाल्यावर भराईल काय होत नाही त्याला.
हां अडीच वाजले ते. आणि इथं थोड्याचं बास केलं आता. आत्या घरी गेल त्या, पोरं आलती म्हणून.
म्हणजे तर आमच्या आधी जेवाय बसले करून.
आणि जेवण आणले आता आत्याने, जेवण करून घेतो आता आम्ही. आणि मग तोडायला सुरुवात करतो.
मग बाई वेगळं.
मग काय पाऊस आला आता. टमाटा झाकून ठेवलाय सगळ्या कागदाने. इथं आणि आम्ही तिघी जणी एकाच गोंगट्याखाली बसलोय. कागद नाही, कागदानी झाकली ती टमाटी सगळी.
सगळं धुणं काढलं बाय, बरं झालं पाऊस धुणं तरी काढायच्या आधी आला नाही.
मग काय चालूच आहे. आणि आता आम्ही निघालो घरी. बघा रस्त्याने पण पाणी वाहायला लागलं, एवढा पाऊस झालाय, भरपूर पाऊस झालाय. आणि निघालो आता आम्ही घरी. आता पांघरले ती मामाने दिंडीतनं आणलेली कागद आहे ती ही. आणि चला आता घरी जाऊया आता. शेतापाशी रेडी भादरत होता, बारक्या रेडीला भादरले बघा. आणि बसले आता इथं. चला आता घरी जाऊया. मामा पण भिजले सगळे. आणि आता आम्ही चाललोय घरी. आलो आता घरी. इथं आज पोरच घरी होती सगळी. दुपारनं शाळा सुटल्यावर घरी होती नुसती पोरं, बाकी कोण नव्हतं. आम्ही सगळी माळावर होतो. बघू पोरं काय करते ते. काय करताय र? आ काय नाही. राधा कुठे गेली? होय. साडेपाच वाजले ते आता आणि पाऊस अजून चिरचिर चालूच आहे. आणि आम्ही आलो आता घरी. घरी येऊन जेवण झालती रानातच. आणि आता शनिवार आहे मामाचा, मामा पण आले त्या घरी. पाऊस आहे म्हणल्यावर काही भुका लागते तर लवकरच, तर शनिवार सोडायचा आहे. तर आज घरी आले ते पाहुणे. तर आत्याचे आणि मामाच्या भाचे आले ते, त्यांच्या नंदाच्या मुली आले त्या. तर स्वयंपाक करायला लागलो आता आम्ही. आणि इथं आता लागलोय स्वयंपाकाला. तर वांग्याची भाजी करायला लागली मी. मांजर आणि मांजरणीचं पिल्लू कसं बसलंय बघा इथं. घरात जायची वाट बघते ती. घरात काय घाण पाय येतं त्यांचं, त्यामुळे आम्ही येऊन दे नाही. कसे बसले ते बघा.
सात वाजले ते आता आणि इकडं मामा गुरं घेऊन आले आता माळावरनं. गुरं बांधून घेते आता मी पटकन. आज सगळी म्हशी रेडी भाजरली आहे, कसे दिसते त्या बघा. सोडलं प्यायला, तर काय काढायचे नाही आणि आलं नाही तर अजून. आणि इकडं बघा वारं कसलं छान सुटलंय. आबाळ पण आला इकडं पाठीमागं. मुलांची मस्ती चालू आहे घरात. आज काय अभ्यास नाही मुलांना, शनिवार आहे आज, उद्या सुट्टी आहे रविवारची, त्याच्यामुळं निवांत खेळत बसले सगळेजण घरात. बाहेर खेळली असती पण बाहेर चिखल असल्यामुळं खेळली नाही ती. आले ते आता आणि आता आम्ही जेवण करायला बसणार आहे.
बघ बाकी सगळ्या.
मामाचा शनिवार सोडून झालाय आणि इथं खायला आणले ह्यांनी आज येताना. ए काय काय आणलंय? हे काय काय आणलंय बघू?
जामून, इमली आणि केक.
जामून, इमली, केक. केक आहे का ते? अहो मी तुम्हाला सांगू का, बाल्या उद्याच गावाला जाणार आहे ती.
काय झालं? कोण जाणार आहे?
बाल्या जाणार आहे, बाल्या नवरी बघायला जाणार आहे बाल्या.
तुझी नाही, तुझी नाही. बर, काय द्या?
रुसला बाल्या.
आलो सर. हे आणि इकडं त्याला वाट वाटतो देऊ सगळं घर बा. हा, चालेल. बाई शाणी ना तू माझी.
हे रे.